पुण्यातील भिडेवाड्यासमोर व्यापाऱ्यांनी आंदोलन केलेलं आहे. मोबदला न मिळाल्याने व्यापारी आक्रमक झालेत. पुण्यातील भिडेवाड्यासमोर व्यापाऱ्यांचे आंदोलन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी जिथे पहिली शाळा भरवली त्या भिडेवाड्याचं स्मारकामध्ये रूपांतर होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन देखील होणार होतं, परंतु त्यापूर्वीच भिडेवाड्यासमोर व्यापाऱ्यांनी आंदोलन करत मोबदला न मिळाल्याने संताप व्यक्त केलाय.
तरी आम्हाला एक विनंती, अनेक पुढाऱ्यांनी आम्हाला आश्वासने दिली की तुम्हाला जागा देण्यात येईल, पर्याय जागा करा, तुमचं पुनर्वसन करण्यात येईल. कालच एक टीव्हीवर बातमी होती की सर्वांचं पुनर्वसन करण्यात आलेलं आहे. तर मला असं म्हणायचं, मीडियानी किंवा सगळ्या मंत्र्यांनी दाखवावं की आमचं पुनर्वसन केलंय. याकरता आज आज या भूमिपूजनच्या दिवशी आम्ही विचारायला आलोय की आमच्या व्यापाऱ्यांचं भूमिपूजन, आमचं पुनर्वसन कुठं केलंय हे आम्हाला दाखवलं तर खूप बरं होईल. जो आमच्या अन्याय झाला, गेले नऊ महिने आमचं पोटीमार झालेलं आहे. आज आमचे ऐंशी कामगार रोडवर आलेत. आम्हाला आतापर्यंत कुठल्याही मिटिंगला पुनर्वसन करू, पैसे देऊ, जागा देऊ, आम्हाला विश्वासात घेतलं नाही. अनेक वेळा आम्ही कोर्टात सुद्धा काही मंत्र्यांना भेटलेलो आहे की तुम्हाला जागा देऊ, आमच्याकडनं प्रपोजल घेतलेत, आमच्याकडनं मिटिंग घेतलेत. आम्ही आंदोलन तीव्र करू, आम्ही रस्त्यावर उतरू.